नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे, News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र.
हा, बोला महाराज.
काय चाललंय?
काय नाही, आलो रानातून.
असं आहे का? ते का रायाप्पा महाराजचं काय पात्र आहे?
रायाप्पा महाराज जो आहे तो छत्रपती संभाजी महाराजांचा अंगरक्षक आहे.
हा ना, ते चित्रपटात दाखवलं नाही म्हणून बरेच जण नाराज आहेत असं मी पाहिलं व्हिडिओ म्हणून.
असं आहे का?
मी म्हणजे ऐकलेलं पण इतिहास नाही माहिती समजा फक्त.
हो ना, अंगरक्षक बी आहे आणि जीवलग मित्र आहे.
असं आहे का?
हा, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची सावली बनून जो कोणी राहिला तो होता रायाप्पा महार.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर ज्योत्याजी केसकर.
कोण म्हणले?
रायाप्पा महार एक आणि ज्योत्याजी केसकर हे दोन्ही महार आहेत.
हा हा.
बर का?
हा.
म्हणजे संभाजी राजांची सावली बनून राहिल्या.
असं आहे का?
हा, पण दुर्दैवानं संभाजीराजे संगमेश्वरला ज्यावेळेस कैद झाले त्यावेळेस रायाप्पा महार तिथं नव्हता.
हा.
आणि मग संभाजीराजांना ज्यावेळेस संगमेश्वरला मुकर्रब खान आणि इखलास खान, म्हणजे मूळचा हा शेख निजाम आहे, त्याला पदवी दिलेली आहे औरंगजेबानं मुकर्रब.
हा,
हा, संभाजीराजांना पकडल्याच्या नंतर मुकर्रब हा खिताब दिला आणि तो मुकर्रब खान झाला. आणि मग जेव्हा संभाजीराजांना घेऊन हे वाऱ्याच्या वेगानं गेले, निघाले, आणि म्हणजे इकडं स्वराज्याचे सेनापती जे होते मालोजी घोरपडे यांची तिथं संगमेश्वरला तिथं कत्तल झाली होती ना, मोजके निवडक सैन्य होतं.
हा,
आणि मग संभाजीराजाला पकडून हे वाऱ्याच्या वेगानं निघले. आणि मग हे पहा बहुतेक पासूनच नाव आहे पहा, त्या गावाला आलते पहा, तिथं कारखाना आहे अकलूज.
हा हा.
हा, म्हणजे तिथून करवीरकर गेले, करवीर कोण अकलूजला आले, म्हणजे असं बाहेरच्या प्रदेशातून. आणि मग तिथून असं तिथं नगरचा जो बहादूरगड आहे, बहादूरगडला आणलं, तिथं औरंगजेबाची छावणी होती.
हा हा,
आणि मग तिथं संभाजीराजांना जे आतापर्यंत राजांना ताप दिला होता हे मस्तकातच होतं त्यांनी, अख्ख्या खानदानाचं रक्त सांडून त्यांनी तख्त काबीज केलेलं आहे.
हा हा.
आणि एकट्या ह्या संभाजीने मला हे केलं नाही म्हणून त्याला एवढा त्याचा राग होता की त्यांनी हे केलं की म्हणले हे जे कैदी आणलेत म्हणले यांना म्हणले म्हणजे ह्यांचा ते तुम्ही तर ऐकलं असेल ना की म्हणजे ह्यांना काय म्हणते त्याला एकदम बत्तर वागणूक द्या ह्यांना, त्यांचा मान सन्मान काही करू नका.
हा हा.
आणि मग तख्ताकुला वगैरे ते चढवलं.
आणि मग त्यांना तिकडे हे करायला लागले, मिरवणूक काढायला लागली.
हा हा.
म्हणजे मिरवणूक म्हणण्यापेक्षा ती धिंड, त्यांची तिथे धिंड काढली.
हम्म हम्म. हा.
पण संभाजीराजांना कैद झालं, संभाजीराजे मोगलांनी पकडून नेले. तर हे जेव्हा रायप्पाला महाराला माहीत झालं त्यावेळेस रायप्पा महार त्यांची म्हणजे काय म्हणते त्याला, ते माग माग हे घेत, म्हणजे हे घेत मागोवा घेत हा तिथपर्यंत येऊन पोहोचला.
हम्म. हा हा.
आणि नेटका तिथं तो तिथं पोहोचायचा, त्याच्यासोबत 4-2 त्याचे सहकारी होते.
हा हा.
आणि संभाजीराजा आणि कवी कलशाची त्यावेळेस ज्या मोगली छावणीमधून तिथं त्यांची धिंड काढली गेली.
हम्म. हम्म हम्म.
संभाजीराजांना म्हणजे आणतानाच त्या उंटावर आणलं होतं बा, मग हे बांधलं तिथं ते काटेरी साखळदंडानं ते तारीनी.
हम्म हम्म. हा हा.
आणि त्याच्यानंतर खाली उतरून रक्तबंबाळ झालेले संभाजीराजे पुन्हा त्यांना कवी कलश त्यांना तख्ताकुला जे आहे, तख्ताकुला माहिती असेल तुम्हाला, आवताच्या दिडासारखं असते, हात काढायला वरील टिपून घ्यायचे, हात काढ्या ते खांद्यावरती असते म्हणून.
हम्म. हा हा.
मग तो तख्ताकुला वगैरे टाकून तिथं तिथं मिरवणूक काढायला लागली. कुणी त्यांच्यावर थुकायचं, कुणी त्यांना दगड मारायचं, कुणी महागून असं भाल्याचे तलवारीचे टोकं छिटकायचे, म्हणजे घुसवायचे अंगाने.
हम्म. हम्म. हा हा.
म्हणजे एकदम अशी पाशवी अत्याचार त्यांच्यावरती त्या मोगलांच्या छावणीमध्ये चालू होता.
हम्म हम्म.
आणि तिथपर्यंत ती संभाजीराज तिथपर्यंत जाऊन हा जी रायप्पा महारा आहे, या रायप्पा महारांनी तिथं जाऊन मोगलांच्या ह्यामध्ये पाणी देण्याचं जे आहे फिस्ती, त्याचं काम करायला चालू केलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांनी ते हे झाल्याच्या नंतर त्याचे काही पाणी घेऊन त्याचे ते सहकारी ते तिथे हे होत होते.
हम्म हम्म.
आणि संभाजीराजांना हसमांचा तिथं गराडा होता.
हा हा.
आणि मग त्या गराड्यामधून तिथं ते धिंड चालत असताना रायप्पा महाराजाला हे सोसलंच नाही. संभाजी राजा हा स्वराज्याचा जीव की प्राण आणि हे गोरगरीब रयतेचा वाली, आणि त्याची काय अवस्था या मोगलाच्या छावणीमध्ये, हे रायप्पा महाराला सहनच झालं नाही.
हम्म हम्म.
सावलीसारखा राहिलो मी एक दिवस फक्त मी राजासोबत राहिलो आणि हा प्रसंग ओढावला.
हम्म.
रायप्पा महारानं त्या फिस्तीचं काम करत असताना पाणी देत पाणी देत तो संभाजी राजांच्या जवळ तिथं गेला, मिरवणुकीच्या तख्ताकुला चढवलेल्या.
हम्म. हम्म. हा हा.
आणि त्यांनी एकाएकी त्याची समशेर कमरेतून काढली, म्हणजे मेनातून काढली.
हम्म. हा.
आणि त्याच्यासोबतचे जे 4-2 जे साथीदार होते ना रायप्पा महार, म्हणजे यांनी सुदर्शन चक्र भिंग म्हणजे गरगर फिरावं असं तर तलवारी तिथं फिरवायला चालू केली.
हा. हा. हम्म.
आणि बघता बघता संभाजीराजांच्या आजूबाजूला असणाऱ्या हसमांचे मुंडके उडायला लागले.
हम्म हम्म.
हा, की आता इथं या गराड्यातून संभाजीराजांना सोडवणं हा एकच ध्येय त्याच्या डोळ्यासमोर होतं.
हम्म. हा हा.
परंतु शेवटी 5 लाखाची छावणी ती मोगलांची.
हम्म.
हा, एकट्या रायप्पा महाराजची ताकद कुठं पूर्ण तिथं.
बरोबर आहे.
हा, आणि मग बाकीचे दुसऱ्या हसमांचा एक म्हणजे बेडा तिथं आला आणि रायप्पा महाराला चौकून त्यांनी घेरलं.
हा हा.
आणि रायप्पा महारावरती सपासप तलवारीचे वार झाले.
आणि रायाप्पा महाराची त्याच जागेवरती खांडोळी खांडोळी करण्यात आली.
असं आहे.
हा, म्हणजे संभाजी राजांच्या रक्षणासाठी असणारा रायाप्पा महार यांनी आपलं बलिदान या संभाजी राजांसाठी आणि स्वराज्यासाठी दिलं, याला म्हणायचं निष्ठा.
मग चित्रपटात कसं काय का दाखवलं नाही का? हा प्रसंग दाखवायला पाहिजे होता.
हा,
चित्रपटात हा प्रसंग दाखवायला पाहिजे होता म्हणलं.
ते डायरेक्टरचं काही असेल तिथं, पण ते काहीतरी त्याला किमान नाही मला तरी 10-20 सेकंद तरी द्यायला पाहिजे होते.
हो ना, काही ना काही दाखवायला पाहिजे होतं ना.
हा ना, म्हणजे तुम्ही माहित नव्हतं काय तुम्हाला?
नाही नाही, मी ऐकलेलं आहे पण असं डिटेल इथेच नव्हता माहित ना.
नाही, असा खेळ आहे तो रायप्पा.
हम्म.
हा, म्हणजे बरंच आहे त्याचं रायप्पाचं की पन्हाळ्यावर ज्यावेळेस संभाजीराजे कैद होते त्यावेळेस रायप्पा सोबतच होता.
हम्म. हम्म. हा.